वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील विठेवाडी येथे चंदन चोरांचा धुमाकूळ, आदी रेकी मग कटिंग. विठेवाडी येथील प्रगतिशील शेतकरी धनंजय अशोक बोरसे यांच्या कळवण रोड येथील शेतातील घराजवळ असलेल्या परिपक्व चंदनाच्या झाडाचा मुख्य गाभा मध्यरात्रीच्या सुमारास चंदन तस्कर चोरट्यांनी कापून नेण्याचा प्रकार घडलाय. विठेवाडी भौर कळवण रस्त्यावरील दत्त मंदिराच्या पाठीमागे विठेवाडी येथील शेतकरी धनंजय बोरसे, गल्ली नंबर 605 यांच्या मालकीची शेती असून त्यांचे कायमचे वास्तव्य आहे. त्यांच्या घराच्या नजदीक पश्चिम बाजूला असलेले चंदनाचे झाड राखलेले आहे. त्यातील एक झाड शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी कापून मुख्य गाभा चोरून नेलाय. सकाळी नेहमीप्रमाणे धनंजय बोरसे शेतात फेरफटका मारण्यासाठी गेले असता हा प्रकार त्यांच्या उघडकीस आलाय. चंदनाच्या झाडाच्या फांद्या व पाला जागेवर टाकून चंदन तस्करांनी पोबारा केलाय. या झाडालगत असलेल्या दुसऱ्या झाडाच्या खोडाला हात पोगरने चित्र पाडून मुख्य गाभ्याची तपासणी चंदन तस्करांनी केली असल्याचे निदर्शनास आले आहे. या चोरांना आळा घालण्यासाठी देवळा पोलिसांनी तसेच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ कारवाई करून रात्रीची गस्त वाढवावी, अशी मागणी धनंजय बोरसे आणि सामाजिक कार्यकर्ते कुबेर जाधव यांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.